Manusmruti याच्यामध्ये जे कायदे करण्यात आले होते, तो शूद्र समाज याला जे एकदम म्हणजे हीन वागणूक देण्यात आली होती. तो जर वेद उच्चारण करेल तर त्याच्या त्याच्या तोंडामध्ये ज्वालामुखी ज्वाला टाकण्यात येईल, त्याच्या कानामध्ये तेल टाकण्यात येईल गरम. तर ही जी मनुस्मृतीमध्ये अशा प्रकारचे जे कायदे करण्यात आले होते आणि जे स्त्रियांना पुष्कळसे म्हणजे अत्याचार केले होते, त्यांना एकदम दाबायचा प्रयत्न केला होता. आणि मूल हीच त्यांच्यामध्ये भूमिका ठेवण्यात आली होती आणि सर्व गोष्टी एकदम पुरुषांवर अवलंबून, पती हाच परमेश्वर आहे हे त्यांच्यावरती टाकून देण्यात आले होते महिलांच्या वरती. तर ही अशा प्रकारची जी स्थिती होती ही फार म्हणजे त्या कायद्याच्या विरुद्ध, Manusmruti या कायद्याच्या विरुद्ध बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवले होते की Manusmruti हा ग्रंथ आपण दहन करायच्या, ज्वालेमध्ये त्याला समर्पित करून टाकायच्या. बाद ते काही या Manusmruti या ग्रंथामध्ये समाजाच्या म्हणजे एक विकासाकरता काहीच त्याच्यामध्ये तथ्य नाही आहेत. तर असे जे कायदे आहेत ते मनुष्यविरोधी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे होते की धर्म हा मनुष्याकरिता आहे, मनुष्य हा धर्माकरिता नाही. धर्म जे बनलेले आहेत ते मनुष्याकरिता बनलेले आहेत आणि मनुष्याच्या विकासाकरता बनलेले आहेत. तर हे जे Manusmruti हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये जे कठोर निर्बंध टाकण्यात आले होते, याकरिता बाबासाहेबांनी तो 25 डिसेंबर 1927 होते मनुस्मृतीचे जाहीररित्या दहन केले होते. आणि हिंदू जे समाजव्यवस्था आहे त्यांना सांगितले होते की प्रत्येक मनुष्य हा समान आहे आणि समानता आणि स्वतंत्रता आणि बंधुता ही मनुष्यामध्ये सर्वात बेसिक गोष्ट आहे बा म्हणून.